प्रणाम. निलम गोऱ्हे यांनी दिल्लीला राजीव खांडेकर आणि प्रवीण बर्दापूरकर यांना जी मुलाखत दिली साहित्य संमेलनामध्ये, त्याच्यामध्ये काही विधानं केली आणि त्याच्यावरून सध्या वादळ उठलेलं आहे. त्यांनी असं एक विधान केलं की मर्सिडीज दोन दिल्या की एक पद मिळायचं आणि इतरही काही पैशाच्या संदर्भामध्ये त्यांनी आरोप केलेत. आणि हे दोन हजार बारा नंतर दोन हजार बारा नंतर म्हणजे बाळासाहेब गेल्यानंतर सतरा नोव्हेंबर दोन हजार बाराला बाळासाहेब गेले, त्यानंतर हे सुरू झालं असं निलम गोऱ्हे म्हणाले. निलम गोऱ्हे कदाचित संविधानिक पदावर असल्यामुळे स्पष्टपणे बोलू शकल्या नाही. ते नुसतं असं म्हणाले की मी दोन मर्सिडीज पाहिल्या, त्या कुणी दिल्यात मला माहिती नाही, मला माहिती नाही. पण <laughs> निलम गोऱ्हेंनी अर्धवट सोडलेल्या सगळ्या गोष्टी मी आज पुऱ्या करणार आहे, याचं कारण मलाही माहिती आहे आणि ती निलम गोऱ्हेंपेक्षा अधिक आहे की काय असं मला वाटायला लागलं आता, किंवा दडपणापोटी त्या बोलू शकले नसतील, तेवढी हिंमत दाखवली नसेल. आपण दाखवायला पाहिजे की नाही, तुमची अपेक्षा आहे की नाही? तर मग दोन मर्सिडीज देणारे कोण आणि त्यांनी केव्हा दिल्या? आणि उद्धव ठाकरेच, कुठलं माझं विधान आहे की उद्धव ठाकरेच पैसे घेऊन पद देतात असं जे त्यांनी विधान केलं ते अर्धसत्य आहे. उद्धव ठाकरे तर पैसे घेऊन पद देतच होते, पण बाळासाहेब ठाकरे यांच्या काळातही आता ते उद्धव मॅनेज करत होता, बोलत होता, सांगत होता का बाळासाहेब स्वतः त्यांना सांगत होते, याबद्दल आपण रहस्य ठेवूया का? ठेवूया, ते आपल्या फायद्याचं आहे, हो का नाही? पण बाळासाहेबांच्या हयातीत म्हणजे सतरा नोव्हेंबर दोन हजार बारा पूर्वी मित्रांनो, नाही अरे हे हा कितीचा काळ आहे याचा, हम्म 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 दोन हजार बारा पूर्वी, करेक्ट करेक्ट करेक्ट, माझ्याकडे देतो ना यादी, देतो ना मित्रांनो तुम्हाला. एक लक्षात ठेवा, बाळासाहेबांच्या काळामध्ये वंदनीय थोर महान हिंदू हृदय सम्राट वगैरे असल्यामुळे आपण त्यांचं नाव घेण्याचं टाळूया. आपण कसं करतो, इंदिरा गांधींवर आरोप करत नाही, मग आपल्याला इंदिरा गांधींवर आरोप केला तर एकदम आग्या मोळावर दगड मारल्यासारखं होतं. मग आपण काय करतो, विद्याचरण शुक्लाचं नाव घेतो, त्यानंतर संजय त्यांचा जो होता मुलगा गांधी त्याचं नाव घेतो, असं करतो कोणी आयडिया. मग आपण नेहमी मोठ्यांच्या बाबतीत असंच करावं. म्हणजे म्हणजे शरद पवार पैसे घेतात का नाही याच्याबद्दल मला बोलायचं असेल तर मी असं नाही म्हणायचं की शरद पवार घेतात.
कारण गणेश नाईकनी शरद पवारांना किती दिले असं जर मी म्हटलं, त्याच्यावरती मी जर असं म्हटलं तर शरद पवारांनाही असं काही काय म्हणतात त्याला इतकंसं ऑकवर्ड होणार नाही. त्यांना कळेल की याला सगळ्या डिटेल माहिती आहेत, गणेश नाईकने आपल्याला कुठल्या कारणाने कुठल्या वेळेला किती किती करोड दिले वगैरे वगैरे. पण इवन बाळासाहेबांना पण पण आता कसं आहे ना की तुम्ही पार्टी फंड काय, अरे पैसे दिले तर पार्टी फंड म्हणून मी समजतो आणि ते कोण किती देतं त्याचे अहवाल मी देऊ शकतो तुम्हाला, पण मर्सिडीज काय पार्टी फंड आहे का यार? आता निलम गोऱ्हे तुम्हाला माहिती आहे, तुम्ही अशी पळपळ का पळपळ का करताय? अरे बी तुम्ही वाघीण म्हणता ना स्वतःला, हां दुर्गा बिर्गा, मग दुर्गा काय एकदम अशी मऊ होतीये, म्याव का करते, डरकाळी फोड ना वाघिणी, बोल ना बोल ना. नीलमताई तुमच्या माझ्या नेहमी फोनवर काही ना काही चालू असतं कॉन्व्हर्सेशन, हे मी तुम्हाला सगळं जे इथे आहे ते तुम्हाला व्हिडिओ पाठवणार आहे आणि बोलणार आहे तुमच्याशी. नीलमताई दोन मर्सिडीज दिलेल्या मी पाहिल्या, पण कुणी दिल्या मला माहिती नाही, असं बोलून सगळं हवा काढली ना तुम्ही स्वतःची. बोला ना, या दोन मर्सिडीज कुणी दिल्या? त्या बाळासाहेब हयात असताना का दिल्या का उद्धवच्या काळात दिल्या? कोणाच्या काळात दिल्या? बाळासाहेब हयात असताना दिल्या ना का ना, हो का नाही? आणि मग त्या कोणी दिल्या होत्या दोन मर्सिडीज? अरे आमचे मित्र असतात ना आजूबाजूला, त्यावेळी पण बाळासाहेबांच्या आजूबाजूला असलेले महत्त्वाचे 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 मित्र जे होते ते आम्हाला या गोष्टी सांगायचे. त्या काळात शिवसेनेत असलेले सगळे टॉपचे नेते, प्रमोद नवलकरांपासून तर ते एक शेवटचे दोन चार जर सोडले तर सगळे माझे मित्रच होते. त्यामुळे कुठे काय घडतंय आम्हाला कळायचं. मग मी सांगू का ताई, सांगून टाकू? या ज्या दोन मर्सिडीज तुम्ही पाहिल्यात, ज्या कुणी दिल्या तुम्हाला माहीत नाही, मग कशाला बोलल्या? मर्सिडीज कुणी केव्हाही घेऊ शकतो ना, बाळासाहेबांकडे संपत्ती होतीच ना, मग मर्सिडीज घेऊ शकले असते. आता तर आता जाता आता किती बोलायचं यार, जाता आता सांगतो, कुठल्याही नेत्याच्या नावावर गाडीच नसते. त्याचा निवडणुकीचा तो अर्ज असतो ना, त्यात गाडी नाही असं लिहिलेलं असतं. आणि फिरतात कुठल्या कुठल्या गाड्यातून येतात ना, आपल्यासमोर फोटो येतो ना, साहेब बसले, साहेब निघाले, साहेब चालले, मागे टी व्हीचे कॅमेरे, कसल्या गाड्या असतात अलिशान, ते त्यांच्या नावावर नसतात ना, कुणाचे दिले. तो विषय नको या. आपण आता मर्सिडीजच्या बद्दल ताई बोलून टाकू का, सांगून टाकू कोणी दिल्या होत्या? चला सांगून टाकू. हो तुम्ही पण म्हणणार ना का अनिलजी इतकं पुराण लावलाय, सांगा ना कोणी दिल्या, आमचं एकदा समाधान होऊ द्या. आणि आणखीन कुणी कुणी काय काय दिलं सांगा. आता तुमची डिमांड आहे तर मी कधी काय करणार. या दोन मर्सिडीजची जी चर्चा नीलमताई करतायत ती हा हा राजकुमार धूत व्हिडिओकॉनचे त्यांनी दिल्या होत्या. राजकुमार धूत. या दोन मर्सिडीज नाही यार. अरे मर्सिडीजची किंमत किती आहे? आता मी सगळ्यात मर्सिडीज शोरूमला याने फोन केला होता, तो म्हणाला मला जरा कोटीच्या पुढल्या, कारण काय लाखातली मर्सिडीज घेणार आहे का? अरे अशी मर्सिडीज तर अठरा वीस लाखापासून मिळते. मर्सिडीजचीच हौस असेल, असे जे गरीब श्रीमंत असतात ते अठरा वीस लाखाची मर्सिडीज घेऊन तो लोगो घेऊन फिरतात.
त्याला अर्थ नाही. मर्सिडीज कोणती आहे? मला एकदा अशीच हुकी आली, चल आपण मर्सिडीज घेऊया. मला मित्रांना सांगितलं उपयोग नाही. म्हणलं का? ते म्हणे एक कोटीच्या खालच्या मर्सिडीजला डब्याची पण किंमत येत नाही. अरे म्हणलं काय सांगतो? हो म्हणे, तू जर ही मर्सिडीज म्हणून घेऊन गेला किंवा मर्सिडीजचा लोगो आहे म्हणून कोण किंमत देणार नाही तुला, एक कोटीच्या खाली पाहिजे. मग म्हटलं कोणत्या आहेत असं विचारलं मी त्यांना मर्सिडीजवाल्यांना, तर त्यांनी मला दोन, <laughs> त्यांना म्हटलं मी खरेदी करायला येतोय वाटतं. एक आहे मर्सिडीज काय रे रोडस्टार काय आहे, हां Mercedes A M G S L W L five Roadster, ती आहे दोन कोटी सत्तेचाळीस लाख. आणि दुसरी मर्सिडीज आहे सिक्स्टी थ्री परफॉर्मन्स, ती आहे तीन कोटी एकतीस लाख. आणि गरीब बिचारा त्यातल्या तिसऱ्या क्रमांकावर आहे दोन कोटी पंचावन्न लाख. अं, ज्या वेळेला हे झाले त्यावेळेला दोन कोटीच्या आसपास किमती होत्याच. तर अं, चार कोटी हॅत्ता, अरे चार कोटी वगैरे आमचे स्टँडिंग कमिटीचे चेअरमन वगैरे द्यायचे यार, एवढ्यावर भागतं का? हा काही वेळेला काय होतं माहिती आहे, पैसे दिले ना जरी तरी कसं आहे ना, आपण अं, समजा कोणाला काही दिलं तर त्याच्यावर चार अक्षता टाकतो. ते मर्सिडीज वगैरे ज्या वस्तुरूप असतात ना, आता माझे एक मित्र आहेत सरकारी अधिकारी, तर प्रत्येक दिवाळीला त्यांना मिठाईचा मोठा डबा येतो, लोकांना तो मिठाईचा डबा दिसतो, लोक चर्चा करतात, बघितलं का I S ऑफिसरची कशी त्यांच्या बिल्डिंग आहेत ना, त्या बिल्डिंगच्या बाहेर चार दिवस मुक्काम करायचा दिवाळीच्या आगेमागे, कसे मोठमोठ्या गाड्या उभ्या राहतात अलिशान, त्याच्यातून मोठे मोठे डबे येतात, पण त्याच्यावरून एक छोटीशी डबी असते. तर म- नीलम म्हणाले की माझा अनुभव सांगते, तसं मी माझे अनुभव आणि निरीक्षणं सांगतो. आणि त्या छोट्या डबीमध्ये हिरे असतात यार, डायमंड असतात, कधी त्याच्या बायकोकरता अंगठी असते, मापं दिलेली असतात, कधी कधी पेंडंट असतं, कधी कधी सोनं गेलं राव. कुठल्या जमान्यात जगताय आता, सोनं बिण्याला काय किंमत आहे? हा तुम्ही म्हणा अरे नव्वद हजार झाला अनिलजी, अरे ते तुमच्याकरता, तुमच्याकरता. फिरा ना जरा बेलापूर पट्टीमध्ये, फिरा ना जरा ठाणे पट्टीमध्ये, जा ना एखाद्या लग्नामध्ये. मी कुठल्या जातीबितीचं नाव नाही घेत हा, नाही तर लगेच याला माझ्या अंगावर. <coughs> किलो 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 किलो, म्हणजे ती माणसांना असं चालताना वा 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 होतं, इतकं त्या बायकांच्या अंगावर सोनं असतं. आणि पुरुष तर काय राजकारणामध्ये आता असे नटून थटून फिरतातच सगळीकडे. मी आज एरवी सोनं असतं माझ्या अंगावर, मी आज मुद्दाम नाही घातलेलं. म्हटलं तुम्ही म्हणाल की अरे काय यार तुझ्या अंगावर किती सोनं आहे बघ ना, म्हणून आहे तरी नाही आज नाही आहे सोनं बरं का. तर डायमंड्स देतात यार, आणि डायमंडच्या किमती किती असतात. आपल्या वहिनी, कोण वहिनी, मुकेशांच्या नीता अंबानी वहिनी, त्यांच्याकडे एक डायमंड आहे, त्याची किंमत दीडशे कोटी आहे. दीडशे कोटी, हे उडीशा डबीत मावणारा डायमंड आहे, दीडशे कोटीचा डायमंड आहे. नाही, याच्यापेक्षा त्यांना तर विमानं वगैरे भेट देतात नवरे. अरे हे जर आपल्या सामान्य बायकांना कळलं तर जिना हराम कर देंगी हो. असो, नीलमताई त्या दोन राजकुमार धूतनी दिलेल्या होता बरं. आता राजकुमार धूत व्हिडिओकॉनचे आले लक्षात, आता दिवाळी निघालं बरं का त्यातनं, आता ते आहेत आहेत का बघ रे. तर ते ना दोन हजार अं, दोन दोन हजार बारा साली बाळासाहेब गेले. मी सांगतोय पहिली राजकुमार धूत कधी झाले? दोन हजार दोन. आणि किती वेळा झाले? इथे तर गंमत आहे राव, उद्धवजींची कमाल पे धमाल आहे. दोन हजार दोन, दोन हजार आठ ते दोन हजार चौदा म्हणजे किती वेळा झाले? मला यांनी तीन वेळा झाले असं सांगितलंय, पण माझ्याकडे अच्छा राजकुमार धूत चौदा ते वीस पण होते. ओ गॉड, म्हणूनच त्यांनी मला तीन लिहून पाठवलंय. माझे मित्र उत्साही असतात, मी सकाळी मेसेज करतो की आज मी अशा विषयावर व्हिडिओ करणार आहे, कृपया मला मसाला पाठवावा, लगेच येतात. तर आमचे एक मित्र आहेत, उत्साही मित्र आहेत, खूप अभ्यासू आहेत आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे तर ते मला कुणाची कसलीही माहिती हवी असली की देतात. ते माझ्याबरोबर कधी कधी पूर्वी असायचे, पण आता येतील पण कधीतरी. ते दयानंद नेने नाव आहे, ते भारतीय जनता पक्ष राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मुळशीतले आहेत आणि विद्वान आहेत. त्यांचा स्वतःचा पण एक चॅनल आहे दयानंद नेने नावाचाच. आणि भाजपमध्ये ते सुब्रमण्यम स्वामी म्हणून ओळखले जातात महाराष्ट्राचे. जाम खळबळ उडवत असतात, सगळ्यांची वाजवत असतात भाजपवाल्यांची. त्यांना कसं काय ठेवलं आहे मला आश्चर्य वाटतं. तर त्यांनी मला लगेच त्याच्या डिटेल द्यायला, त्यांनी म्हटलं होतं तीनदा, मला इथे सापडे ना. काय झालं ना की हे मोबाईलच्या ह्याच्यामध्ये तो चौदा ते वीस गेला होता. ओके, दोन हजार दोन, दोन हजार आठ आणि दोन हजार ते चौदा ते वीस, तीन वेळा राजकुमार धूत खासदार झाले. आणि त्यांच्या खासदारकीची किंमत दोन हजार दोन मर्सिडीज गाड्या आहेत ते असं वरचं हो अक्षता. मग त्यावेळेला ऐकलेली रक्कम मी पंचवीस कोटी होती. सांगणारे कोण? मग नाव घेतलं पाहिजे का मी? कोणी सांगितलं तर तुमची विश्वसनीयता जरा बसेल. तर ते एक नाहीच हो आता, जिवंत नाहीत ना. तुम्ही म्हणाल काय अनिलजी मेलेल्या माणसांच्या नावांच्या साक्षी काढता, पण निलम गोऱ्हे सांगू शकतील ना. निलम गोऱ्हे आहेत ना. नीलम ते राजकुमार धूतने दोन हजार दोनमध्ये पंचवीस, त्यानंतरच्या प्रत्येक ह्याला पंचवीस ते पन्नास कोटी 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 दिले की नाही? तुम्हाला माहीत नाही का? मला माहिती आहे. उगाच कशाला सांगताय की दोन मर्सिडीज पाहिल्या कोणी नाही दिले, तर राजकुमार धूत नाही. पण ते कसं झालं ना, पुढे त्यांनी मर्सिडीज नाही दिल्या, त्यांनी पैसे दिले. राज्यसभेच्या खासदारकीकरता मार्केट रेट आहे, असे दलाल फिरत असतात. तुम्ही जरा कुठेतरी असं जर बोललात ना की मला राज्यसभेवर जायचं आहे, ते बरोबर त्यांच्यापर्यंत पोहोचतो बाबा. मग तुम्हाला फोन यायला लागतात, साहेब तुम्हाला राज्यसभेत इंटरेस्ट आहे का? झारखंडमधून, उत्तराखंड, असे ते कुठली तरी रिमोट राज्य असतात कधी कधी. आणि मग ते सांगतात की इतके कोटी रुपये पडतील, दहा कोटी रुपये पडतील, मग तुम्हाला पक्षाची पाहिजे का, मग पंचवीस कोटी पडतील. पण अपक्ष म्हणून येतात ना आपले उद्योगपती निवडून. अरे पक्षवाला पडतो आणि हे देतात, ते येतात कसे? आलेत ना. हां, आपला हा पण मल्ल्या खासदार होतो, खासदार होतो तेव्हाच पळाला ना, आणि तो कसा निवडून आला? ऑफिशियल याला पाडून आला ना यार. अरे एकेका मतदाराला कठोर करोड रुपये देणारे लोक आहेत हे, ते कुठली दुनिया आहे. हां नीलमताई, सॉरी अमित, तुम्ही खरंच मी तुम्हाला आदरणीय व्यक्ती मानतो, खरंच आदरणीय आहात तुम्ही, आणि मी यापूर्वी खूप वेळा आदर व्यक्त केला आहे. आज जरा जे चुका आहेत तुमच्या ते जरा पॉईंट आउट करू द्या ना मला, प्लीज फॉरगिव्ह मी. तर ताई तुम्ही असं म्हणालात की दोन मर्सिडीज पाहिल्या, मी बोलण्याच्या ओघात बोलले पण कुणी दिल्या माहिती नाही, तर राजकुमार धूत यांनी दिल्या हे तुम्हाला माहिती आहे. आणि पंचवीस पंचवीस कोटी रुपये आणि वाढत्या क्रमाने शेवटच्या याला चौदा कोटी, पंचवीस ती पन्नास कोटी असे त्यांनी दिले, हे सगळ्या जगाला माहिती आहे. आता तुम्ही विचार करा, आईला शिवसेनेने उद्धवच्या म्हणतो मी, बाळासाहेबांच्या म्हणत नाही, माफ करा माफ करा माफ करा, उद्धवच्या म्हणतो, याचं कारण काही अशा गोष्टी असतात ना त्या बोलताना मुख्य नेत्याचं नाव नाही घ्यायचं, शरद पवारांचं नाव नाही घ्यायचं, इंदिरा गांधीचं नाव नाही घ्यायचं, मोदींचं नाव नाही घ्यायचं, वाजपेयींचं नाही घ्यायचं, ते काय घडलंय ते सांगायचं. म्हणजे इतरांचे स नंबर दोन तीन चारची नावं घ्या, कोणी अंगावर येत नाही तुमच्या, नाही तर उद्या सकाळी निषेध, चपला मारा, जोडे मारा, सुरू, बाळासाहेबांचा अपमान, अ अजिबात नाही, बाळासाहेबांचा काही संबंध नाही, काही संबंध नाही, काही संबंध नाही, कबूल. नंबर दोनचा संबंध आहे, असं जोडूया ना आपण. उद्धवजी, उद्धवजी, आणि एकोणीसशे पंच्याण्णवपासून उद्धवजी कारभार करतच होते पडद्यामागून, हां हां, तर त्यामुळे आणि त्याचे संजय तू काय रे, तो म्हणाला की आमचा संजय पण भारी आहे बरं का, तो म्हणाला की निलम गोऱ्हे यांनी साहित्य संमेलनाच्या बाहेर पडताच सांगितले की महामंडळाच्या सदस्यांना पन्नास लाख रुपये देऊन मी सहभागी झाले. नीलम त्यांचा सोर्स आहे माझ्याकडे, त्यांनी सांगितलं असं त्या म्हणालेच नाही. संजय ठोकतो ना आमचा, असं पन्नास लाख रुपये देऊन वगैरे झाले नाही, त्या आदरणीय आहेत, वक्त्या आहेत चांगल्या, त्यांना रितसर मानाने बोलवलं होतं. आता कसं आहे ना की बाकी राजकीय नेते काय देऊन खर्च खर्च करून साहित्य मंडळाला केलं ते मी मागच्या एका व्हिडिओत बोललो आहे की जेवढ्या अधिकृतपणे खर्च झाले त्याचे डबल खर्च बिहाइंड the curtain झाला यार. जाऊ दे, त्याचे हिशोब आजचा विषय नाही आहे. पण हां यांना बरं ऐका ना, ऐका ना राव, चला ऐका ना, कोण कोण आहेत बघा ना, त्याच्यामध्ये ज्यांच्याबाबत पैशाचा संशय तुम्ही घेऊ शकता अशी नावं सांगू का सगळी सांगू? मग अच्छा, मग एक एक नाव सांगतो तुम्हाला. आत्तापर्यंत शिवसेनेचे जे खासदार झाले त्यांची नावं मी सांगतो तुम्हाला. तर मुकेश पटेल पैसे देऊन झाला, कार सम्राट मुकेश पटेल. अरे काय पटेलचं, आणि पटेल हे नाव कोणा महाराष्ट्रीयन मराठी माणसाला पटेल का? नाही. पण आमच्या उद्धवजींनी उद्धवजी दिली ना तिकीटं. अमराठी माणसाला तिकीट देण्यामध्ये शिवसेनेचा नंबर नाही जबरदस्त. आणि मी ते स- सध्या तरी मी कोणा महान व्यक्तीच्याबद्दल काही बोलत नाही, हे उद्धवचंच असं म्हणतो. तुम्ही म्हणाल की उद्धवचा बचाव करताय का? नाही, असं नाही. नंतर त्याने ती परंपरा चालू ठेवली. <laughs> नंतर तो जास्तच घ्यायला लागला. त्यांनी कोणाकडून किती घेतले याचे आकडे पण आहेत आपल्याकडे, तो वेगळा जातो. पंधरा मिनिटं झाली यार बोलता बोलता. ऐका ना, अं, मुकेश पटेल अमराठी, त्याला काय क्वालिफिकेशन शिवसेनेशी? काय क्वालिफिकेशन? पैसे. प्रितीश नंदी, या नंदी बैलाला का पाठवलं वरती झूल घालून राज्यसभेची? का पाठवलं? त्यांनी शिवसेनेबद्दल कधी बाजू घेतली? शब्द बोलला? हां, कधी बोलला? पण प्रितीश नंदी ओके. मग अं, हा राजकुमार धूत तर तीन वेळा, क्या बात है, क्या बात है. त्यानंतर अं, अधिक शिरोडकर, हा एक चांगला मराठी माणूस आहे, त्याच्यावर मी काय बोलणार नाही. संजय निरुपम, एकनाथ ठाकूर संशयास्पद केस, मोठा माणूस, आमच्या बाबा आमट्यांचे शिष्य वगैरे व्हायचे होते ते, म्हणजे होतेच ते, माझी त्यांची दोस्ती बाबा आमट्यांमुळे होते. पण अं, ते सारस्वत बँकेचे सर्वे सर्वा होते. अरे बे, इतने मोठे बकरे को छोडेगा काय कोई काटे बिगर? हां, आणि त्यांची काय, तो प्रॅक्टिकल माणूस होता. सारस्वत बँकेत सुद्धा वाढवताना त्याने खूप प्रॅक्टिकल गोष्टी केल्या, म्हणून ती बँक एवढी वाढली. दोष देणार नाही, ते तो तो धंद्याचा भाग आहे. धंदा धंदा म्हणूनच केला आणि केला आणि धर्म म्हणून केला तर वाट लागते. आता हल्ली धर्मात धंदा आणि धर्मात धंदा वगैरे झाला ते भाग वेगळा. पण अं, एकनाथ ठाकूरना आपण देऊया का संशयाचा फायदा? ठीक आहे, देऊया. अं, त्यानंतर अनिल देसाई बिचारा आमचा गरीब आहे, त्या- त्याचं काय समान नाही. बरं, आणखीन एक माहिती आहे का तुम्हाला? राम जेठमलानींना आपण पाठिंबा दिला होता ना, राव वाव वाव, राम जेठमलानी, काय घेणं देणं आहे त्याचं आपल्याशी? शिवसेनेने मुकेश पटेल, प्रितीश नंदी, राजकुमार धूत अं, आणि हा तुमचा आता तर प्रियांका चतुर्वेदी आहेच ना संजयच्या बाजूला कॉम्पिटिशनमध्ये. हां, काय क्वालिफिकेशन, काय क्वालिफिकेशन नका विचारू. पैसे दिले असतील का? नाही. प्रत्येक गोष्टीचं मूल्यमापन पैशात होत नाही. चला पुढे चला, पुढे चला. राम जेठमलानी, ओके, येस. बरं, आता थोडंसं निलम गोऱ्हे यांना हे करू. आता त्या काय म्हणाल्या माहिती आहे की बाळासाहेब ठाकरे होते तोपर्यंत त्यांचे सर्व ठिकाणी लक्ष होते, नंतर अवनती होत गेली. ताई हे खरं आहे का? बाळासाहेबांच्या काळात उद्योग होत नव्हते काही? होत होते ना. अरे छगन, आपल्याकडे साक्षीदार असं जब्बर असतात ना. नारायण राणे, चला मोठा साक्षी. अरे ह्या नारायण राणे ना, हे पॉलिटिकल किती मोठ्या माणसांना टोपी घालणारे निघतात यार. एका माणसाने नारायण राणेंकडे गेले आणि सांगितलं, नारायण राणेंना मुलाखत मिळत नव्हती, अपॉइंटमेंटच मिळत नव्हती आपल्या सोनिया गांधीची. तर अं, त्यांना एक माणूस भेटला, तो म्हणाला सोनिया गांधींची अपॉइंटमेंट मी तुम्हाला आठ दिवसात मिळवून देतो, मला पंचवीस लाख रुपये द्या. नारायण राणेंनी त्यांच्या तोंडाने सांगितलेली मला गोष्ट मी सांगतो तुम्हाला. ते म्हणाले पंचवीस लाख रुपये द्या सोनिया गांधींची. नारायण राणे मिळत नव्हती, he was so desperate, तरी दिले त्याला पंचवीस लाख. बघ, तो म्हणाला नंतर पंचवीस मिटिंग नंतर. ते म्हणे ठीक आहे बाबा, अपॉइंटमेंट तर घेऊन दे. सोनिया गांधी त्यांच्याच पक्षात होते त्यावेळेला. अरे तो माणूस आणि मेसेज केला आहे ना की बुवा अमुक दिवशी अमुक वाजता अमुक ठिकाणी महाराष्ट्र सदनात या, तिथून आपण दोघं बरोबर सोनियाजींकडे जाणार आहोत. आमचे नारायणरावांना तसे सरळ आहेत, <laughs> सरळ आहेत. त्यांनी बाळासाहेबांकडे जे गौप्यस्फोट केले ना ते जरी सांगितले तरी ते सगळी निलमताईंची हवा कमी होऊन त्यांचीच वाढेल. अरे हे गेले ना तिकडे महाराष्ट्र सदनामध्ये, दुपारी त्यांना बाराला बोलवलं होतं, ते बारा ते सहापर्यंत महाराष्ट्र सदनात थांबले. अरे कुणी आलंच नाही राव. अर्धा तासानंतर ते अस्वस्थ झाले, त्यांनी फोन मारला, आधी not reachable आणि नंतर स्विच ऑफ. अरे बापरे, सहा वाजले, तो पठ्या आलाच नाही. दुसऱ्या दिवशी सकाळचे सहा उजाडले तरी त्याचा पत्ता नाही, त्याचा मोबाईलचा काही थांग पत्ता नाही. त्याच्या कार्डावर मग यांनी माणूस पाठवला, कार्डच खोटं, त्या नावाचा माणूस नाही, त्या नावाचा पत्ता नाही. यार काय नारायण राणेनं पंचवीस लाखाला अपॉइंटमेंट करता पैसे खर्च करावे लागतात, असली तर इकडे दुनिया आहे. ही दुनिया मी अजून मी काय ना उद्धवला कधी कधी माफ का करतो माहिती आहे मला, सगळे कसे अंतर्वस्त्रात आहेत ते माहिती आहे, त्यामुळे मी जास्त उद्धववर जर करायला लागलो तर मला संजय पण म्हणतो कधी जर बोल ना, मग इतरांबद्दल बोल ना, कोण खात नाही ना सांग ना, सांग ना सगळ्यांचे पैसे. आता कसं आहे ना, उद्धवला मी नऊ हजार कोटी रुपये दिले असं कोणी सांगितलं? जाधवनी सांगितलं ना, आपल्या यशवंतराव जाधव स्टँडिंग कमिटीचा चेअरमन, त्यांनी काय सांगितलं नऊ हजार कोटी दिले आणि त्याच्या छत्तीस का पस्तीस चाळीस सदन एका ईडीने जप्त केल्या. आता सोडल्या बिचाऱ्याला, त्याला यामिनी जाधवला उभं केलं होतं तिकडे, त्याच्या बायकोला, आमदार होती ती वगैरे वगैरे. पण ते नऊ हजार कोटी हो. हां, आता बोलता बोलता भुजबळांची एक गंमत सांगतो. तर आता साक्षीदार पाहिजे ना, निलम साक्षीदार नको का? तर भुजबळ मला एकदा सांगत होते, म्हणजे मी त्या नारायण राणेंनी, हां हे नारायण राणेंनी सांगितलं, सॉरी मी भुजबळांची वेगळी कथा आहे. नारायण राणे म्हणाले की मी याच्यामध्ये बेस्ट कमिटीचा चेअरमन झालो पहिल्यांदा आणि मी काही कोणाला पैसे मागितले नाही, पण म्हणजे महिन्याकाठी जवळजवळ एक पन्नास एक लाख रुपये आले, आमचे अधिकारी गोळा करायचे आणि आणून द्यायचे, ते मला आणून दिले त्यांनी. हे म्हणजे पन्नास लाख रुपये. म्हणजे कसले? ते म्हणे आपण नवे टायर जुने म्हणून विकतो त्याचे पैसे असतात, त्यानंतर नवं सामान असतं ते आपण भंगार म्हणून काढतो त्याचे पैसे असतात. हे आता टोकन म्हणून दिलेत, पुढे हे करोडोत जातात आणि दर वेळेला आम्ही सगळे वाटून घेतो, पण चेअरमनना पण देतो, आत्तापर्यंत सगळ्यांना दिले. त्यामुळे मग आधीचे चेअरमननी बाळासाहेबांना दिले नाही वाटतं, बाळासाहेबांच्या तोंडून कधी आलं नाही. ते गेले उत्साहामध्ये नारायण राणे बाळासाहेबांकडे, पन्नास लाख रुपये सगळेच्या सगळे. ते नारायणराव तो राजा एकदम वेगळा राजा माणूस आहे, आणि त्यांनी दिले पन्नास लाख. ते म्हणे कसले? ते म्हणे नवे टायर जुने म्हणून विकलात, नवं सामान जुनं म्हणून विकलं की अशी मिळतात म्हणे, हे पन्नास लाख ते पाच कोटी काही असतात, चेअरमनला मिळतात. पण मला काही याच्यामध्ये हिस्सा नको किंवा मला काही वाटेकरी नको, हे पैसे संघटनेकरता मी तुम्हाला देतो. अरे अरे आपले एवढे झाले आतापर्यंत कुठे कुठे साले एकाने पैसे नाही आणून दिले मला कधी, परस्पर काय खात असतील? तो म्हणाला सगळीकडेच आहे. त्यामुळे स्टँडिंग कमिटीमध्ये तर मिटिंगला पाच पन्नास करोडचा व्यवहार सभा, कारण एकमताने असतो तो सगळं. अरे म्हणे यांच्यावर लक्ष ठेवायला पाहिजे. म्हणजे साहेब लक्ष ठेवण्याचं हे करून का एकदाच फक्त सगळ्यांना सांगा की बा पार्टी करता पण द्यायचं असतं, हे भान ठेवा. भुजबळांनी अशी एक स्टोरी सांगितली. जाऊ दे आपण यांच्याकडे येऊया, ते येऊ ना वेळोवेळ बोलायचं आपल्याला पुष्कळ. बावीस मिनटं झाली, उमो उमो करायला लागले आम्हाला. ते ते काय म्हणाले की बाळासाहेबांचं पक्षावर लक्ष होतं वगैरे, असं काही नाही, ते सगळं त्यांच्या काळात चालत होतं. मुख्यमंत्री झाला म्हणून आनंद झाला, ते भेटत नव्हते वगैरे, ते ठीक आहे, त्यांना ते डॉक्टरनी घाबरून सोडलं होतं त्यांना, त्यामुळे ठीक आहे. आणखीन काय सांगायचं होतं? संजयला संजय म्हणाला पन्नास लाख रुपये देऊन दिले. ए निलम गोऱ्हे काय असं पन्नास लाख रुपये देऊन कुठे महामंडळाचं असं तसं होणार नाही. अरे महामंडळाच्या लोकांना ऑलरेडी अन्य मार्गाने ऑफ the record भरपूर पैसे मिळाले, दिलेत ना राजकारण्यांनी खर्चाला, मग बोललो ना मी त्याच्याबद्दल, ते जाऊ द्या. तर आता मुद्दा असा की याच्यामध्ये हे झालं ना सगळे. आणि जेन्युइन कोण माहिती आहे का, पैसे न घेता उद्धवनी काम केलेली पुण्याची काम. हो पाप सांगितलं, पुण्य नको का सांगायला. तर अधिक शिरोडकर डाऊटफुल आहे, पण ठीक आहे, आपण बेनिफिट ऑफ डाऊट देऊया त्यांना. मनोहर जोशी, त्यानंतर नाही संजय राऊत, अनिल देसाई, प्रियांका चतुर्वेदी, सतीश प्रधान आमचा ठाण्याचा गेला बिचारा, कोण आलं पण नाही त्याच्या श्रद्धांजलीला, तो खासदार होता, तोही दोन तीन वेळा खासदार होता मला वाटतं का चार वेळा. सतीश प्रधान, प्रियांका चतुर्वेदीला नाही मी काही मार्क बिर्क देणार. संजय आहे, संजय हा पण होता आपला, निरुपम पण होता. पण संजय निरुपम कसं आहे ना, त्यांच्याकडे हिंदी भाषिक बोलणाराच कोणी नव्हता आणि त्यांना संजय निरुपम पण हुशार होता तसं संजय निरुपमची ना हुशारी वाया गेली, पण तो विषय नाही बाबा आज आपला. तर झालं, यादी दिली प्रितीश नंदी वगैरे. आणि यातले तर सगळ्यात हरामखोरी कुणी केली माहिती आहे का, की राम जेठमलानींनी आतमध्ये ज्या वेळेला नोंद करायची असते आपल्या पक्षाची, त्यावेळेला ते आले शिवसेनेच्या मतावर, पण त्यांनी असं लिहिलं की इंडिपेंडंट कॅन्डिडेट, म्हणजे मी अपक्ष आहे, मी काही शिवसेनेचा वगैरे नाही. पण यांच्यापैकी कोणाची हिंमत झाली नाही की अरे काय यार आम्ही तुम्हाला निवडून दिलं, हे दिलं वगैरे. तो आता चोवीस मिनटं झाले, आता तुम्ही पण म्हणाल अनिलजी पुन्हा वैभव करा, आम्हाला ऐकायचं आहे सगळं. तर मर्सिडीज दिल्या की पद, या निलम गोऱ्हेंच्या विधानावरून. आता हे सगळं ना मी तुम्हाला काँग्रेसमध्ये कसं चालतं, शरद पवारांकडे कसं चालतं, हे सगळं डिटेलमध्ये देऊ शकतो आणि देईन ना. पण आज निलम गोऱ्हे यावरच मी फक्त बोललो असल्यामुळे मर्यादित स्वरूपामध्ये मी तुमच्याशी बोललो. कसं वाटलं? फोन नंबर देतोय मी तुम्हाला, कळवा, मेसेज बिसेज पाठवा यार. धन्यवाद.